नमो बुद्धाय, जय भीम. Lakshvedh न्यूजमध्ये आपले स्वागत. आज माझ्यासोबत आहे निवृत्त सनदी अधिकारी किशोर गजभिये आणि समता समाज संघ राष्ट्रीय अध्यक्ष. आज समता समाज संघ म्हणजे काय? समता समाज संघाबद्दल समाजामध्ये लोकांना अजून पण माहिती नाही की समता समाज संघ म्हणजे काय. या संदर्भात आज विस्तृत अशी माहिती किशोर गजभिये साहेब आपल्याला देत आहे. जाणून घेऊया की बा समता समाज संघ म्हणजे काय.
जय भीम. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तीन संघटना, महत्त्वपूर्ण संघटना स्थापित केल्या त्यांच्या जीवन कार्यामध्ये आणि या संघटना आज थोड्या विस्कळीत झालेल्या आहेत किंवा त्यांच्यामध्ये फाटाफूट झालेली आहे, अनेक गटबाजी त्या ठिकाणी झालेली आहे आणि तरी देखील या संघटना अस्तित्वात आहेत असा सर्वसाधारण आंबेडकरी समाजामध्ये, दलित समाजामध्ये, महाराष्ट्रामध्ये समज आहे. परंतु एक चौथी संघटना आहे आणि त्या संघटनेबाबत आज मी आपल्याला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण हे बघूया की बाबासाहेबांनी स्थापित केलेल्या तीन संघटना कोणत्या. पहिली संघटना समता सैनिक दल. समता सैनिक दलाची स्थापना झाली. त्यानंतर दुसरी संघटना भारतीय बौद्ध महासभा आणि तिसरी संघटना रिपब्लिकन पक्ष, ज्याची स्थापना होण्यापूर्वीच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले. परंतु ती संघटना कशी असावी याची घटना त्यांनी लिहून ठेवली होती आणि एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यामध्ये सांगितली होती की आता आपल्याला केवळ जातीवर आधारित पक्ष किंवा संघटना काढणं योग्य होणार नाही. आपल्याला जर आपल्या पक्षाची मजबूत पक्ष तयार करायचा असेल, सर्व सर्वसमावेशी आणि सर्वसमावेशक असा पक्ष तयार करायचा असेल तर सर्व जाती धर्माच्या लोकांना, अगदी ब्राह्मण समाजाला सुद्धा सोबत घेऊन आपल्याला पक्ष काढावा लागेल, अशा प्रकारची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. आणि ह्या ह्या ज्या तीन संघटना होत्या त्या तीनच संघटना अस्तित्वात आहे असे बरेच रा आंबेडकरी समाजातील अगदी तज्ज्ञ लोक किंवा आंबेडकरी विचाराचे अभ्यासक लोक असं मानतात. चौथी संघटना जी डॉक्टर आंबेडकरांनी स्थापन केली ती तिचं नाव आहे समाज समता संघ. समाज समता संघ चार सप्टेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी या संघाची स्थापना झाली आणि त्याचा उल्लेख जनता साप्ताहिकामध्ये, जनता याच्यामध्ये पाक्षिकामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचा उल्लेख आहे, त्या ठिकाणी बातम्या आहेत आणि जनता याच्यामध्ये पाक्षिकामध्ये त्याच्यावरच्या बातम्या आहेत, कोण लोक होते, कुठे होते, काय कार्यक्रम त्यांनी केला, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. जरी ही संघटना फार अधिक काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असतानाच फार अधिक काळ ही संघटना चालू राहिली नाही, परंतु ही संघटना आम्ही महाराष्ट्रातील काही हजार एक कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही दोन हजार दहा साली या संघटनेचं पुनरुज्जीवन केलं आणि ही संघटना आम्ही पुन्हा नव्याने सुरू केली. आमची जी संघटना आहे त्या संघटनेचं नाव तेच आहे, समाज समता संघ. आणि हा जो समाज समता संघ आहे हा संघ न्यायासाठी लढणार आहे, समतेसाठी लढणार आहे आणि जाती निर्मूलन, जातीभेद निर्मूलन नव्हे, जाती निर्मूलनासाठी लढणार आहे. आणि मग इतर जे मुद्दे आहेत ते जमिनीचे प्रश्न असतील, रोजगाराचे प्रश्न असतील, समाज जोडण्याचे प्रश्न असतील, महिलांना रोजगार देण्याचे, शिक्षणाचे, उच्च शिक्षणाचे, ह्या सर्व प्रश्नावर देखील हा संघ काम करणार आहे. आज जळगाव येथे, जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे समाज समता संघाची जी नवीन शाखा तयार झाली त्या शाखेला जरी अनेक दिवस झाले तरी या शाखेचं एक मोठं मोठा कार्यक्रम जळगाव जिल्ह्यापुरता या ठिकाणी आज होत आहे. आणि आज खऱ्या अर्थानं समाज समता संघ रावेर जिल्हा जळगाव हा लोकांच्या पुढे एक कार्यक्रम घेऊन जात आहे. तो कार्यक्रम कोणता? तर आपल्या तरुणांना आपल्या तरुणांना दिशा नाही. आपले तरुण आता दिशाहीन झालेले आहेत. काय करावं हे त्यांना कळत नाही आहे. परिस्थिती इतकी गंभीर आहे की शिक्षण पूर्ण करता येत नाही, रोजगार नाही आणि रोजगार आणि शिक्षण नसल्यामुळे आजच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये त्यांची पिछेहाट मोठ्या स्वरूपात झालेली आहे. अशा स्थितीमध्ये आपल्या तरुणांना आपण योग्य मार्गदर्शन करणं हे जरुरी आहे. आणि मी तर भारतीय प्रशासन सेवेत मोठा अधिकारी असताना सुद्धा माझ्या सेवानिवृत्तीला नऊ वर्ष बाकी असताना मी स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि मी सामाजिक जीवनामध्ये आहे. तर माझं हे कर्तव्य असं मी समजतो की माझ्या तरुणांना जागृत करणे, त्यांना चांगली दिशा दाखवणे, त्यांना त्यांच्या भविष्याचा विचार करायला भाग पाडणे, त्यांच्या काही वाईट संगतीमध्ये ते पडले असतील आणि त्यांना व्यसन असतील त्याच्यातून त्यांना बाहेर काढणे आणि एक चांगला नागरिक म्हणून, एक चांगला बाबासाहेबांना अपेक्षित असलेला एक आंबेडकरी विचारांचा युवक म्हणून, समतावादी विचाराचे युवक म्हणून त्यांनी आपलं भावी आयुष्य त्यांनी घडवणे, यासाठी आम्ही हा समाज समता संघ ठिकठिकाणी स्थापित करत आहोत आणि आपल्या युवकांना एकत्र करून त्यांना चांगलं काम कसं करता येईल आपल्या समाजाच्या कल्याणासाठी, एकूणच समाजाच्या कल्याणासाठी. ही काही राजकीय संघटना नाही, त्यामुळे आम्ही काही इलेक्शनमध्ये भाग घेणे किंवा उमेदवार उभा करणे हा प्रकार करणार नाही. ही सामाजिक संघटना आहे आणि ही समाजाच्या सर्वांगीण उत्थानासाठी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि रोजगारविषयक तर या सगळ्या गोष्टीच्या उत्थानासाठी ही संस्था काम करत आहे. समाज समता संघ हा युवकांना मार्गदर्शन करणारा, विशेषतः मागासवर्गीय समाजातील युवकांना मार्गदर्शन करणारा, ओबीसी समाजातील युवकांना, आदिवासी, मुस्लिम आणि सर्वच जाती धर्माच्या लोकांना हा पटेल अशा प्रकारचा हा जो समाज समता संघाचा कार्यक्रम आहे. आम्ही एक सत्तावीस सूत्री कार्यक्रम दिलेला आहे, तो कार्यक्रम या पुस्तिकेत आहे. बाबासाहेबांचं काय म्हणणं होतं या बाबतीमध्ये तेही आम्ही दिलेलं आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारांनाच मूळ गाभा मूळ ठिकाणी ठेवून त्याच्या भोवती आम्ही ही समाज समता संघाची कार्यपद्धती आम्ही आता विणलेली आहे आणि ठिकठिकाणी याचे आता आम्ही कार्यक्रम घेत आहोत. आमच्या समाज समता संघाची सदस्य नोंदणी वाढवणे, समाज समता संघाचे कार्यक्रम राज्यव्यापी आणि देशव्यापी स्तरावर घेऊन जाणे हा कार्यक्रम आमचा आहे. समाज समता संघाची एक शाखा दिल्ली येथे आहे, नोएडा येथे, एक शाखा गुजरात येथे आहे आणि एक शाखा मध्य प्रदेशमध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबई, नाशिक, जळगाव, नागपूर, अमरावती, भंडारा, चंद्रपूर अशा अनेक ठिकाणी समाज समता संघाच्या शाखा आणि कार्यकर्ते कार्यरत आहेत आणि ते केवळ सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत. तर अशा प्रकारे एक नवीन उपक्रम घेऊन आम्ही समाजासमोर आलेलो आहोत. आमच्या समाज समता संघाच्या या उपक्रमाला या ठिकाणचे म्हणजे जळगाव जिल्ह्यातील दलित, मागासवर्गीय, उपेक्षित आणि पीडित लोक जे आहेत ते भरभरून प्रतिसाद देतील अशा असा मला विश्वास आहे.